आजच्या लेक्चरमध्ये आपण वर्गीकरण हे वन शॉट मध्ये समजून घेणार आहोत. आता यामध्ये आपण जवळपास आपण काय करू, 20 उदाहरणं समजून घेणार आहोत आणि याचा आपण 4 गटामध्ये वर्गीकरण करू. तर पहिला जो गट आहे ते आहे गटाशी जुळणारी संख्या शोधणे, हा आपला पहिला टॉपिक असेल. इथं संख्या जर पाहिली आपण तर 4, 25 आणि 49. जवळपास जर पाहिलं तर या सर्व काय आहे, वर्ग संख्या आहे. जेव्हाही आपल्याला गटाशी जोडणारी संख्या असेल किंवा त्या संदर्भात जे बेसिक लागतं ते क्लिअर पाहिजे, बरोबर. वर्ग संख्या असतील, घनसंख्या असतील, बरोबर आहे का, हे आपल्याला क्लिअर पाहिजे. त्यामध्ये 1 2 चा फरक जो असतो तो आपल्याला क्लिअर पाहिजे. वर्गमूळ घनमूळ हे आपल्याला फास्ट करता आले पाहिजे. त्यानंतर मूळ संख्यांचा क्रम, नैसर्गिक संख्यांचा क्रम हे सुद्धा क्लिअर पाहिजे, बरोबर आहे का. तर संख्याज्ञानचं हे बेसिक जर आपल्याकडे असेल तर निश्चितच कमी वेळेमध्ये हे उदाहरण आपण सॉल्व्ह करू शकतो. ज्या अर्थी 4, 25 आणि 49 या सर्वच्या सर्व काय आहे, वर्ग संख्या आहे, तर त्या वर्ग संख्येचा क्रम आपण बघू. 4 कोणाचा वर्ग आहे, 2चा, 25 5चा वर्ग आहे. त्यानंतर 49 हा 7चा वर्ग आहे. तर मग आता मला सांगा, पर्यायामध्ये जर पाहिलं आपण तर 16 ही सुद्धा एक वर्ग संख्या आहे. त्यानंतर 125 आहे का, नाही. त्यानंतर 27 आहे का, नाही. याचा अर्थ यामध्ये ओव्हरऑल जर पाहिलं तर फक्त एकच वर्ग संख्या अवेलेबल आहे, म्हणजे इथं कोणताही क्रम आहे का, नाही. फक्त ट्रिक काय होती, वर्ग संख्या. सो 16 ही एकमेव वर्ग संख्या असल्यामुळं पर्याय काय असेल, 16. कारण इथं जर पाहिलं आपण 27, 27 काय बरं, कोणाचा घन आहे, 3चा घन आहे, करेक्ट. त्यानंतर 125 जर पाहिलं आपण, कोणाचा घन आहे, 5चा घन आहे. आणि 99 जी आहे ही वर्ग संख्या सुद्धा नाही आणि घनसंख्या सुद्धा नाही. सेकंड प्रॉब्लेम मध्ये जर पाहिलं आपण तर 210, 56, 90. त्यानंतर पुढचा अंक आपल्याला शोधायचा आहे. आता 210 इथं जर पाहिलं आपण तर याच्यामध्ये आपल्याला कोणता क्रम दिसतो का बरं, 210, 56 यामध्ये फार लॉजिक दिसत नाही. तर अशा वेळेस वर्ग आणि घनसंख्या जे आहे त्यांच्या जवळच्या आणि त्यांचं काही रिलेशनशिप आहे का ते आपण बघू. जसं की 210, 210च्या जवळची जी वर्ग संख्या आहे त्या दोन आहेत. एक आहे 225 आणि दुसरी कोणती आहे? 196. आता 196 जे आहे हा कोणाचा वर्ग आहे? 14चा वर्ग आहे. आणि 196 मध्ये किती मिळवले आपण? 14 मिळवले तर किती येतं? 210 येतं. इकडे जर पाहिलं तर 225 कोणाचा वर्ग आहे? 15चा वर्ग आहे, बरोबर. आता 15च्या वर्गातून जर आपण 15 वजा केले तर काय व्हायला बरं येतं? 210 येतात, बरोबर. म्हणजे जवळपास जर पाहिलं तर पुढच्या संख्येचा आपण लॉजिक लगायला, म्हणजे जी वर्ग संख्या आहे ती ऍड केली, जी पुढची वर्ग संख्या आहे तिच्यामधून ते संख्या मायनस केली, तर अशा दोन पद्धतीनं 210 सॉल्व्ह व्हायला. 56 बघू आपण. 56च्या जवळच्या वर्ग संख्या कोणत्या आहे? कमी आहे 49 आणि मोठी आहे 64. 5 7च्या वर्गामध्ये 7 मिळवलं काय तयार व्हायला? 56 तयार व्हायला. आणि 8च्या वर्गामधून जर 8 वजा केलं तर बरोबर 56 येईल. दोन पद्धतीने आहे. 90 संदर्भात चेक करू आपण. 90 संदर्भात काय सांगता येईल? जवळच्या वर्ग संख्या कोणत्या आहेत? 81 आणि 100. 81 कोणाचा वर्ग आहे? 9च्या वर्गामध्ये 9 ऍड केले तर 90 येईल आणि 10च्या वर्गामधून 10 जर वजा केले तर किती येईल? 90. सो आता आपल्याला बघायचं आहे 132. ठीक आहे, चला 132च्या जवळच बघू. कोणती 132च्या जवळची वर्ग संख्या? 21. मग 11च्या वर्गामध्ये जर आपण 11 मिळवले तर होतात का 132? होतात, बरोबर आहे ना? आणि पुढची 144 आहे. 144 म्हणजे 12चा वर्ग 144, यामधून 12 वजा केले तरी 132 येईल. म्हणजे याचा अर्थ पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असलं पाहिजे, बरोबर. आणि पुढचे पर्याय तर ट्राय करायची गरजच नाही. आता मुळात ही तर वर्ग संख्या आहे आणि पुढे मी का ट्राय करत नाही, कारण आन्सर आपलं काय झालं? फायनलाइज झालं. कारण जे आपल्या दोन्ही ट्रिक होत्या त्या दोन्ही ट्रिक इथं बसल्या. वाटल्यास तुम्ही इथं कन्फ्युज होता लिहिताना. हा काय आहे? 12चा वर्ग आहे, त्यामधून 12 वजा केल्यावर 132. सो आन्सर इथं फायनलाइज झालं. तिसरं जे आहे तर संख्येची जोड दिली आहे. आता संख्येची जोड देताना काय करा माहितीये का, की दोघांमध्ये कॉमन फॅक्टर घ्यायचा आणि त्या कॉमन फॅक्टरला काय करायचं? मल्टिप्लाय करायचं, बरोबर. जसं की मला सांगा थोडक्यात काय बघू आपण, मसावी म्हणू त्याला आपण. काय म्हणू आपण त्याला? मसावी. सांगा 10 आणि 35, काही दोघांमध्ये मसावी 5, 5 दोन्ही 10, 35 मध्ये 5 7 35. 12 42 संदर्भात मसावी कोणता येईल सांगा? 6 दुनी 12 आणि 6 7 42. 8 आणि 28 संदर्भात 4 दुनी 8, 4 7 28. प्रत्येक वेळेस काय व्हायला लागतं की मसावी घेतल्यानंतर जे कॉमन फॅक्टर येले ते कोणते येले? 2 आणि 7 येले. मग तसं आहे का? मग आपण आता 32 संदर्भात बघू. 32 आणि 80 सांगा, 16 दुनी 32 आणि 16 पंचे 80. फॅक्टर कोणते येले याच्यामध्ये? 2 आणि 5, म्हणून हे नसणार. पुढचा आहे 24 आणि 84, 12 दोन्ही 24, 12 सती 84 आले का? That's why option number काय असणार? 2 हे आन्सर असणार. इथे जर पाहिलं आपण तर 512, 619, 327. आता हे थोडं कन्फ्युज करणारा क्वेश्चन आहे पण, कारण याचं उत्तर इतकं सिंपल आहे की वरील दिलेल्या सर्व संख्या या 3 अंकी आहेत आणि 3 अंकी असणारी एकच संख्या आपल्याकडे आहे. म्हणजे फार काही लॉजिक करायची गरज आहे का? नाही. कधी कधी इतका सिंपल लॉजिक येतो की आपण फक्त कन्फ्युज होत असतो. काहीतरी वर्ग संख्या, काहीतरी घन संख्या, कशात तरी काय मिळून, तितकं फार डीप मध्ये पण जायचं गरज आहे का काही काही क्वेश्चनला? नाही. लास्ट गणित आहे आपलं 29, 40 आणि 53 यांच्या जवळच्या वर्ग संख्या घेऊ आपण, बरोबर? मोठी घ्यायची का लहान घ्यायची? लहान घेऊ वाटल्यास. ठीक आहे, सांगा 29च्या जवळची वर्ग संख्या कोणती आहे? 25. त्याच्यामध्ये किती मिळवावं लागतील? 4. 40च्या जवळची वर्ग संख्या कोणती आहे? 36, त्यामध्ये पण 4 मिळवू. 53च्या जवळची वर्ग संख्या 49, त्यामध्ये पण 4 मिळवू. म्हणजे याचा अर्थ वर्ग संख्येमध्ये किती मिळवायचं लॉजिक यायला? 4 मिळवायचं लॉजिक यायला. मग इथं किती होईल? 5चा वर्ग 25 प्लस 5 येईल, हे जमणार नाही. इथं वर्ग संख्या 64 प्लस 4, ओके, हे तर आन्सर असणारच. त्याच्यावर जवळची वर्ग संख्या आहे 81, पण याच्यात 3 आहे. याच्या जवळची वर्ग संख्या आहे 9, पण याच्यात 5 आहे. आन्सर कोणता असणार आपलं? ऑप्शन क्रमांक 2. ओके.
आता विसंगत पद संदर्भात दुसरा आपण काय करू या ठिकाणी वर्गीकरणामधला दुसरा टॉपिक विसंगत पद. आता या प्रकारच्या गणितामध्ये जर पाहिलं आपण तिथे प्रश्न आहे का बरं, म्हणजे डायरेक्ट पर्याय आहेत, डायरेक्ट तुम्हाला चार पर्याय दिले आहेत आणि त्यामधलं काय करायचं तुम्हाला विसंगत म्हणजे गटात न बसणारं पद काय करायचंय ओळखायचं आहे. जसं की इथं 71, 39, 13 आणि 59 अशा चार संख्या दिलेल्या आहेत. आता काय वाटतं बरं, 71, 39, 13 आणि 59. आता 71 ही मूळ संख्या आहे, 13 ही मूळ संख्या आहे, 59 सुद्धा मूळ संख्या आहे, परंतु 39 जे आहे तर काय आहे बरं, 13 त्रिक 39, म्हणजे याचा अर्थ ती मूळ संख्या आहे का नाही. म्हणजे 100 पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला क्लिअर पाहिजे, बरोबर आहे का? त्याच्यामुळे आजचं वाटल्यास होमवर्क लक्षात घ्या, 100 पर्यंतच्या मूळ संख्या जे आहे ते तुम्ही पुन्हा एकदा लिहून आणायचे. सेकंड गणितामध्ये जर पाहिलं आपण तर 224, 216, 264 आणि 232. फार काही लॉजिक लावायची गरज नाही. इथं जर पाहिलं आपण तर अशी कोणती संख्या आहे का जी एखाद्या संख्येचा वर्ग असेल? नाही. इथं कोणती अशी संख्या आहे का जी एखाद्या संख्येचा घन असेल? 216 कोणाचा घन आहे? 6चा घन जे आहे ते 216 आहे. म्हणजे याचा अर्थ विसंगत पद कोणतं झालं या ठिकाणी? 216. आता हे या अगोदर घेतलं त्या पद्धतीनं का सांगितले ट्रिक तुम्हाला मी, काय करा, हा मसावी सॉर्ट आउट करून आन्सर फाइंड करा. सांगा, 10 दुनी 20 आणि 10 त्रिक 30. इथे 8 दुनी 16, 8 त्रिक 24. इथे 7 दुनी 14, 11 दुनी 22. इथं 2 3 आले का? सारख्या संख्येच्या पाढ्यात आले का? नाही. इथे 6 दुनी 12 आणि 6 त्रिक 18. म्हणजे याचा अर्थ विसंगत पद कोणता आहे? पर्याय क्रमांक 3. चौथं जे गणित आहे, आता हे अंश आणि छेद स्वरूपात आहे, तर थोडस बघायचं की काही लॉजिक लागतो का. आता मुळात आपण याचं संक्षिप्त रूप केलं असतं, पण पुढे ठीक आहे, चला संक्षिप्त रूप मध्ये काय करू आपण, 98 मोठ्या संख्येनं करू वाटल्यास चालतं. 98 कोणाच्या पाड्यामध्ये येतील? 98 आणि 112 14चे येतील का? ओके, मग किती? 14 दुनी 28, सॉरी 14 सती 98 आणि 14 आठी 112, 133 19 सत 133 आणि 19 8 जर घेतला असता आपण तर किती आलं असतं बरं? 152 आलं असतं. म्हणजे इथं 19 नाही बसत. ठीक आहे, आपण 7 न भाग देऊन पाहू. 7 दोन्ही 14, 7 दोन्ही 14 म्हणजे किती आलं? 22 सत 154 आलं. इथे जर पाहिलं 119 कोणाच्या पाड्यामध्ये येतील? 17च्या पाड्यामध्ये येतात. सांगा, 17 सती ओके 139, 17 ऍड केले तर 136, म्हणजे 17 आठी 136. आता 54 आताच पाहिलं आपण, 22 सत 154, 22 60 आहे का? 22 60 176. प्रत्येक ठिकाणी एकाच पाड्यातल्या संख्या आहे आणि 7व्या आणि 8व्या क्रमांकाची संख्या आहे. फक्त पर्याय क्रमांक कोणता मॅच होत नाही? 2. ते आहे विसंगत पद. आणि इथे जर पाहिलं आपण 44 6 7 दोघांचा गुणाकार करायचा का? 6 7 42, किती कमी पडायले? 2. 9 त्रिक 27 प्लस 2, 12 चौक 48 प्लस किती आला इथं फक्त 1, 13 चौक 52 प्लस 2. कोणते आलं विसंगत पद? पर्याय क्रमांक 3. ओके, आता पुढचा जो प्रश्न आहे तो कशावर आधारित आहे? वर्णमाला किंवा अक्षरमाला. आता जो क्रम आहे यामध्ये सरासरी तर पहा, जे सरळ क्रम असतो आपला, बरोबर आहे का? 6 ते 10, सांगा 11 ते 15, त्यानंतर 16 ते 20 आणि 21 ते 26. यामध्ये फक्त एक लक्षात घ्या की काही असे पण असू शकतात की ज्यामध्ये इंग्रजीचे ओवेल्स आणि कॉन्सोनंट यांचा विचार केला असेल, बरोबर आहे का? जसं की तुम्हाला माहित आहे की इंग्रजीमध्ये किती स्वर आहेत? 5, A E I O U, बरोबर आहे का? ए ई I O आणि यू. तर हे सुद्धा 5 स्वर आहेत, हे आपण आवर्जून लक्षात ठेवायचं. त्यांचे क्रमांक लक्षात ठेवा म्हटल्यास 1, 5, 9, 15 आणि 21 असा क्रम तुम्ही लक्षात घ्या. हा लॉजिक तुम्हाला थोडस कामी येऊ शकतो. ओके, आता इथं जर पाहिलं आपण एच एम, एच किती नंबरला आहे? 8. एम किती नंबरला आहे?
13, बरोबर. टी वाय घेऊ आपण. टी किती नंबरला आहे? 20. वाय किती क्रमांकाला आहे? 25. ठीक आहे. एन एस, एन किती क्रमांकाला आहे? 14. आणि एस किती क्रमांकाला आहे? 19. डिफरन्स जर पाहिला आपण 13 8 20 25 आणि 14 19, कितीचा डिफरन्स आहे बरं? 5 चा डिफरन्स आहे, बरोबर. म्हणजे आपल्याला जेव्हा आन्सर शोधायचा आहे तेव्हा डिफरन्स हा कितीचा आहे? प्लस 5 चा डिफरन्स, बरोबर आहे का? 5 ने संख्या मोठी होते. मग आता आपण काय करू, क्यू डब्ल्यू संदर्भात बघू. क्यू सांगा किती आहे? 17. आणि डब्ल्यू किती आहे? 23. कितीचा फरक यायला? प्लस 6 चा फरक यायला. जी जर पाहिला आपण तर किती आहे? 7. के आहे 11. फरक कितीचा यायला? प्लस 4. जे किती आहे सांगा? 10. ओ किती आहे? 15. इथं मात्र कशाचा फरक आला? प्लस 5 चा फरक आलेला आहे. That's why हे आन्सर असणार. तरी एकदा टॅली करून घेऊ आपण. ए किती नंबरला आहे? 1 आणि हे 5. इथं सुद्धा फरक कितीचा आहे? प्लस 4 चा आहे. ओके, सेकंड गणितामध्ये पाहू आपण ए ई जे. सांगा 1 5. जे किती नंबरला आहे? 10. फरक सांगा कितीचा आहे? पहिल्यांदा 4 आणि नंतर 5, बरोबर. के ओ टी, के किती आहे? एक काम करा, के ओ टी ला स्किप करा. कधी कधी प्रत्येक अक्षर टॅली करणं महत्वाचं असतं का? नाही, आपण शेवटचं करू. एफ किती आहे? 6. जे आहे 10. ओ आहे 15. आला का फरक किती झाला? 4 आणि 5 चा फरक आला. मग आता यामध्ये आपल्याला बघावं लागेल. सांगा आर किती नंबरला आहे? 18. त्यानंतर व्ही किती आहे? 22. थांबा थोडासा क्रम वेगळा लिहितो. हा 18 22. वाय किती नंबरला आहे? 25. 18 आणि 4 22. 22. इथं फरक किती झाला बरं? 3 चा यायला. ठीक आहे, म्हणजे आपल्याला फरक कितीचा पाहिजे? 4 आणि 5चाच पाहिजे. तो इथं बसत नाहीये. टी सांगा किती आहे? 16. टी आहे 20. त्यानंतर वाय आहे 25. 5 16 आणि 4 20. 20 आणि 5 25. That's why पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर असेल.
पुढे चलू आपण 17 PR. आता टी चा क्रमांक किती सांगा? 16, बरोबर आहे का? आर 16 आला, आर 18 आला आणि या दोघांच्या मध्ये जो गॅप दिला होता तो 17 इथं आलेला आहे, बरोबर. त्यानंतर डब्ल्यू वाय संदर्भात बघू आपण. डब्ल्यू किती आहे? 22, बरोबर, आणि वाय आहे, सॉरी 22 23 आहे का? हा 23 नंबर आहे, सॉरी. तर 23 नंबर आहे आणि हा 25, याच्यातला डिफरन्स 24 आला. DF 4 आणि 6 तिथला डिफरन्स किती आला? 5 आला, 5. आता ST मला सांगा, एस आणि टी च्या मध्ये अंक आहे का? PQRST नाही, म्हणजे हा कंटिन्यू क्रम आला, इथं लॅप्स नाहीये. HIJK इथं पण कंटिन्यू क्रम आहे का? नाही, आपल्यामध्ये एक ड्रॉप करायचा होता. BCDE दोन ड्रॉप झाले, हा पण नाही. LMN आहे का? फक्त एकच अक्षर ड्रॉप केले, त्याच्यात एल चा नंबर 12 आहे, एन चा किती आहे? 14. जो डिफरन्स आहे तो अलीकडे आहे, म्हणून आन्सर काय असणार? Option number 4. इथे सुद्धा आपल्याला नंबर घ्यावा लागेल. सांगा, एक्स चा नंबर किती आहे? किती? 24. आणि टी चा किती आहे? 20. कितीचा डिफरन्स आहे? 4चा. आर किती आहे? 18, बरोबर. आर किती आहे? 18 क्रमांकाला आहे. आणि एन किती नंबरला आहे? 14. सो 18 आणि 14 इथं पण किती डिफरन्स आला? 4चा डिफरन्स आला. त्यामुळे आता आपण एफ बी चेक करणार नाही. चला आता एन के सांगा किती डिफरन्स येईल, किंवा तुम्ही बोटल मोजू शकता. एन नंतर मोजा, चला के नंतर मोजा. के LMN तिसरंच अक्षर येईल, बरोबर आहे का? के च्या नंतर सांगा, किंवा नंबर लिहिला बेटर आहे पहा, नाहीतर असलं रिस्क होऊन जाईल ते. ठीक आहे, सांगा एन चा किती नंबर होता? 14. आणि के चा नंबर किती आहे? के चा किती आहे? 11. डिफरन्स कितीचा आला? 3चा. आता के चा आपण 11 घेतलेलाच आहे. ओ चा नंबर किती आहे? 15. 15 आणि 11 किती होतात डिफरन्स? सॉरी, 15 आणि 11चा डिफरन्स किती आला? 4चा. आपल्याला टीचा डिफरन्स पाहिजे होता, इथं काही चुकलं का? टीचा नंबर 20 द्यायला पाहिजे होता, 20. 24 आणि 20 चा फरक किती आला? 4चा. ठीक आहे, फरक लिहिला बरोबर आपण. सो आता आपला आन्सर आपल्याला फाईंड झालेला आहे. That's why आपण इथं थांबू आणि ऑप्शन कोणता असणार आपलं? ओके.
शेवटचा जो क्वेश्चन आहे ITKESUNAPOLA, carefully पहा. काय दिसतं बरं? इथे किती स्वर आहेत? 2. इथे सुद्धा किती स्वर आहेत? 2. इथं सुद्धा किती स्वर आहेत? 2. मग आता ऑप्शन मध्ये असं कोणता आहे की ज्याच्यामध्ये 2 व्होवेल्स असतील? कोणता आहे? ई आणि यू. कारण इथं जर पाहिलं तर इथं एकच आहे, इथं जर पाहिलं तर किती आहेत? 3 आहेत, इथं पण एकच आहे. आपल्याला किती लागतात? 2 लागतात. That's why option number कोणता असेल? 2. हे त्याचं करेक्ट आन्सर असेल. ओके, तर वर्गीकरणामधला शेवटचा टॉपिक आता आपण पाहू. आता यामध्ये आकृत्या सुद्धा आहेत, पण लक्षात घ्या आकृत्या संदर्भात आपण काय करणार आहे? सेपरेट तासिका घेणार आहे. ठीक आहे, म्हणून वर्गीकरणामधला एक टॉपिक मी मागे ठेवलेला आहे, कोणता? आकृत्या संदर्भात. आता विसंगत पद मध्ये जे अक्षरमाला आहे त्याचं लास्ट लेक्चर आता आपण गेलो. नंबर्स तुम्हाला म्हणून मी फास्ट मध्ये 1 to 5, 6 to 10, त्यानंतर 11 to 15, then 16 to 20 and 21 to 26. एवढे जरी प्लेस केले तरी चालतात, लॉजिकली आपण आन्सर काढू शकतो. आता A C E G T R T V I K M O आणि W X Y Z, कोणताही लॉजिक लावायची आवश्यकता आहे का? नाही. क्रमवार कोण आहे फक्त याच्यामध्ये? W X Y Z, ते थेट आन्सर असेल, बरोबर आहे का? म्हणजे इथं कधी कधी सोपा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि त्यामध्ये क्रम जो आहे हा कंटिन्यू क्रम असू शकतो, कधी एकचा फरक असेल, कधी दोनचा फरक असेल, किंवा काही वेळेस नैसर्गिक संख्येचा सुद्धा फरक असू शकतो. म्हणजे 2 3 4 अशा फरकाने, 3 4 5 अशा फरकाने, बरोबर आहे का? म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहे? लॉजिक लावायचे आहे. काही वेळेस मूळ संख्येचा डिफरन्स असेल, काही ठिकाणी वर्ग संख्येचा सुद्धा डिफरन्स, म्हणजे वेगवेगळ्या लॉजिक्स तुम्ही इथे लावायचे. आता सेकंड गणितापासून थोडीशी लेवल आपण इन्क्रीज होते. आता एम चा नंबर किती आहे? 13. आणि आय चा जो नंबर आहे तो किती आहे? 9. आता 22 सोबत काय रिलेशनशिप आहे बरं? 13 + 9 is equal to किती येतं? 22. बी चा नंबर किती आहे? 2. के चा नंबर 11. 11 आणि 2 किती होतात? 13. 14 आले का? नाही. ठीक आहे, पुढचे चेक करू एकदा. ओ किती नंबरला आहे? 15. डी 4, 15 आणि 4 19. एफ किती क्रमांकाला आहे? 6. टी 20 क्रमांकाला आहे. किती आहे? 26. मग प्रत्येक ठिकाणी आहे, पण इथं 14च्या ऐवजी कोण आले बरं? 13. That's why option number किती असेल? 2. तिसऱ्यामध्ये CI, AC, EB आणि EA. सांगा CI साठी का सांगता येईल? 3 आणि I साठी किती आहे? 9. त्यानंतर AC 1 आणि 3, EB 5 2, बरोबर? आणि EA साठी 5 आणि 1. आता यांची बेरीज केली तर 9 3 12, 4 7 आणि 6. जर ऍडिशन केली तर किती येईल? 12 4 7 आणि 6. ठीक आहे. आता ऍडिशन केल्यानंतर 12, 4 आणि 6 यांच्यामध्ये काही क्रम आहे का? नाही. किंवा आपण एक कटाक्ष अंकाकडे टाकू. इथं 39 आहे, इथं 13 आहे, इथं 52 आहे आणि इथं 51 आहे. 13 1 13, 13 3 39, 13 चौक 52, 51 ऑड नंबर यायला. That's why option number 4 हे त्याचा आन्सर असेल. आता FM 65, F किती आहे? 6, बरोबर, 6 आहे. आणि M किती आहे? 13, बरोबर. ठीक आहे, पुढे पाहू आपण. CB, C किती आहे? 3 आणि हे 4, 3 चौक किती आहे? 12. हे बरोबर येईल पहा. BQ, B ला किती आहे? 2, Q ला किती आहे? 17 दोन्ही 34. E किती आहे? 5. G किती आहे? 7, 7 5 35. That's why 3 चौक 12 आलं, पण 13 7 78 पाहिजे होतं, 65 आलं. पण ऑप्शन नंबर किती असणार? 1. फायनली JLOS सांगा, J किती नंबरला आहे? 10, L 12, त्यानंतर O 15 आणि S 19. फरक सांगा, कितीचा फरक आहे? 2, त्यानंतर 3 आणि त्यानंतर 4. ओके, 2 3 4 चा डिफरन्स आहे. आता जी संदर्भात पहा किती आहे? 7, I 9, त्यानंतर L 12 आणि Q 17. फरक किती याला? 7 आणि 2 9, 9 3 12, 12 आणि 5, म्हणजे इथं डिफरन्स कसा कसा येणार? 2 3 आणि 5 चा डिफरन्स येणार, बरोबर? थोडस यापेक्षा वेगळं आहे. इथे पाहू, M किती आहे? 13, O किती आहे? 15, R किती आहे? R 18 आहे, सॉरी 18 आहे. त्यानंतर V 22. Difference पहा 2 3 4, म्हणजे 2 3 4 चा डिफरन्स आहे. चला इथं पण चेक करू. C किती आहे? 3 5, H किती आहे? 8 आणि L किती आहे? 12. 2 3 4, म्हणजे याचा अर्थ ऑप्शन नंबर कोणता आहे? 2. हा फक्त क्रममध्ये बसत नाही. अशा पद्धतीनं अक्षरमालामध्ये विसंगत पद ओळखताना असं लॉजिक तुम्ही लावायचे.